वाढत्या गुन्हेगारीमुळे Pimpri Chinchwad शहर पुन्हा एकदा हादरलंय, कारण काल Pimpri Chinchwad शहरातील नागसेन नगर झोपडपट्टीमध्ये एका व्यक्तीचा खून करण्यात आलाय. त्यामध्ये एकूण 4 आरोपी अटक आहे. नेमकं काय प्रकरण हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत चिंचवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहे गोरसई सर. सर, नेमकं काय प्रकरण होतं? त्यामध्ये आपण पाहतोय 4 आरोपी अटकेत आहेत, त्याच्यातील एक आरोपी जो आहे तो अल्पवयीन आहे. नेमकं काय प्रकरण होतं, काय सांगाल?
काल काय झालं, काल 22/9/2025 रोजी एक आम्हाला कॉल प्राप्त झाला नागसेननगरमध्ये, अशी अशी घटना म्हणजे एका इसमाला मारलाय असं म्हणून. तर आमचे बीट मार्शल गेले. त्याच्यानंतर आम्ही तात्काळ आमच्या वरिष्ठांसह तिथं पोहोचलो घटनास्थळी. तर जो मयत आहे तर त्याचं कारण मयत आणि आरोपीची हे नात्याने मेहुणे आहेत दोघंही, आणि आरोपीची बहीण ही मयताची मिसेस आहे, बायको आहे, आणि दोघं नात्याने मामे भाऊ वगैरे असं आहे. म्हणजे मैताचे वडील आणि आरोपीची आई हे सख्खे बहीण भाऊ आहेत. आणि ते लव्ह मॅरेज केलं त्यांनी, आणि ते लव्ह मॅरेजच्या ह्याच्यातनं त्यांनी ते हे केलं, त्यांची पहिल्यापासून धुसफूस चालूच होती. यातला आरोपी यामध्ये एकूण 4 आहेत, तर त्यातला एक ज्युव्हेनाईल आहे. तर आरोपी नंबर 1 जो आहे तो योगेश आनंद गायकवाड, वय वर्ष 25, राहणार नागसेन नगर झोपडपट्टी बिजलीनगर. दुसरा जो आहे तो अनिल आनंद बनसोडे आहे, त्याचं वय 19 आहे, तो आहे सुंदर कॉलनी थेरगावचा आहे. तिसरा जो आहे महेश अप्राल कोळी, वय 19, सिद्धेश्वर कॉलनी दगडोबा चौक, हा पण चिंचवडमधलाच आहे. आणि चौथा जो आहे तो विधी संघर्ष बालक आहे. तर अशी चौघ जण आपण तिघ जणांना ताब्यात घेतले आणि चौथा जो आहे तो ज्युव्हेनाईल कोर्टामध्ये आपण आज हजर करणार आहोत ताब्यात घेऊन.
नेमकं काय प्रकरण होतं? त्याला मारण्याच्या मागचं कारण काय होतं? आपण पाहतोय कोयत्याने त्याच्यावर वार करण्यात आले होते.
त्यामध्ये कसं आहे की जी आरोपी जी आहे, आरोपीची बहीण आणि मयत यांचं नात्याने जर दोघं नातं जर त्यांचं असलं तर त्यांचं लव्ह मॅरेज झालं होतं आणि ते आरोपीला पसंत नव्हतं आणि त्याच्यावरनं त्यांची धुसफूस पहिल्यापासून चालूच होती घरगुती, आणि त्या रागाच्या भरात त्यांनी त्याला मारलेलं आहे.
बाकीचे जे 3 आरोपी आहेत त्यांचा यामध्ये नेमका रोल काय?
ते म्हणजे हे तिघही जण आहेत ते एकामेकाचे मित्र आहेत. हे मुख्य जो आरोपी जो आहे योगेश गायकवाड, त्याचे तो रेकॉर्डवरचा आरोपी आहे आणि ते त्यांच्यावर बाकीचे जे आहेत ते सगळे मित्र आहेत हे चौघ जण.
आता सध्या जे कोण आरोपी तुमच्या ताब्यात आहेत त्यांच्यावर कोणते कलम लावण्यात आलेत, काय कारवाई पुढे सुरू आहे?
त्यांच्यावर कलम आहे ते भारतीय न्याय संहिता कलम 103 कंसात 5, क्रिमिनल अमेंडमेंट लॉ ॲक्ट 3 व 5 नंतर भारतीय शस्त्र अधिनियम 427, तसेच मुंबई पोलीस अधिनियम 37(1)(3) प्रमाणे, तसंच सह पोलीस 135 प्रमाणे हे सध्या कारवाई चालू आहे. आज आपण त्यांना कोर्टात हजर करणार आहोत.
निश्चितरित्या आपण पाहतोय Pimpri Chinchwad पोलिसांनी चिंचवड पोलीस स्टेशन अंतर्गत त्या चारही आरोपींना अटक केलेली आणि ते जे आरोपी आहेत त्यांच्यावर कलम देखील लावण्यात आलेले आहे. आता हेच देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये एक अल्पवयीन आरोपी देखील आहे, त्याच्यावर कोणती कारवाई होते, त्याला देखील ज्युवेनाईल कोर्टमध्ये आज सादर करण्यात येणार आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पुढे अधिक काय माहिती येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.